नमस्कार. माझ्या एका मैत्रिणीने मला रेकीसाठी सजेस्ट केलं होतं, रेखाताईंचं नाव. मी त्यांच्याकडे आले दीक्षा घेण्यासाठी. त्यांनी दीक्षा दिल्यानंतर मला खूप छान असा अनुभव आला. सकाळपासून माझा उजवा खांदा, डावा खांदा थोडासा दुखत होता, तर तो मला असा बऱ्यापैकी म्हणजे कमी पेन व्हायला लागले आणि खूप असं छान वाटत होतं की काहीतरी म्हणजे माझ्याकडे येतं आहे किंवा मला असं ब्लेस मिळत आहेत. असं खूप हा अनुभव माझा खूप म्हणजे खूप सुंदर होता. Thank you रेखाताई.
<clears throat> तू शिकायला आली आहे तर तुझ्या घरातल्या काही कारणामुळे तू इथे रेकी शिकायला आलेली आहेस.
हो.
तर छान तुला ह्या शिवशक्तीचे आज विनायकी चतुर्थीच्या दिवशी तुला आशीर्वाद मिळाले आहेत.
आभारी आहे.
मला पण तुला रेकीची दीक्षा देताना मलाही खूप छान वाटत होतं श्वेता, असं वाटत होतं की काहीतरी कनेक्शन्स असतात आणि ते कनेक्शन्स जवळपास तू महिन्याभरापासून प्लॅन करते माझ्याकडे येण्याचा आणि तो तुझा योग आला.
हो. काही कारण. हो.
पण मी तुला दीक्षा देत होते त्यावेळेसच तू काही अजून सांगू शकशील का की त्या स्वप्नामध्ये तू पूर्ण गेलीस का?
मला असे म्हणजे जेव्हा ताई मला दीक्षा देत होता तुम्ही, त्यावेळेस मला असं अंगावर शहारे येत होते माझ्या, म्हणजे असं मला काहीही समजत नव्हते की काय चाललंय, पण तो अनुभव खूप सुंदर होता.
बरं, त्या याच्यामध्ये मी तुला जे जे सांगितलं त्याच्याप्रमाणे तू बघितलं का? तुला वेगळं काही रंग दिसला किंवा असं काही?
नाही, पण मी म्हणजे महादेवाची पिंड तुम्ही म्हटलात की शंकराचं देऊळ आहे, तर एक अशी इमॅजिन केलं होतं मी, तसं मला ते पूर्णपणे दिसत होतं आणि मला वाटत होतं की मी तिथे मंदिरात प्रत्यक्ष ती गोष्ट करते आत्ता
बरं बरं
आणि मला देवाचे तेवढे ब्लेस मिळतात किंवा देवाकडून मला तेवढा आशीर्वाद मिळतोय.
बरं. खूप छान. तुला असेच रेकीचे आशीर्वाद कायम मिळत राहू दे आणि छान तुझा जो आज योग आलेला आहे, जो तू प्लॅन करत होती बऱ्याच दिवसापासून आणि तो तुझा योग आलाय, तर छान तू रेकी लेवल पुढची पण शिक आणि तुला ह्या शक्तीचे आशीर्वाद सदैव मिळत राहू दे ही माझी मनापासून श्री स्वामी समर्थांना प्रार्थना.
Thank you. एक महिना. Thank you. खूप खूप आभारी आहे तुमची.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
नमः.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
नमस्तुभ्यम.